अहम निज परोवेदी गणना लघुचेतसा अहम निज परोवेदी गणना लघु चेतसा उदार करता वा तू व सुधैव कुटुंबकम व सुधैव कुटुंबकम सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठासमोर मान्यवर नमस्कार मी अक्षय पाटील विषय मांडतोय गर्दीत माणुसाच्या माणूस शोधतो मी मित्रांनो किडे मुंग्या पशु पक्षी राणे वने झाडा झुडप्या सऱ्याच जगणाऱ्यांपेक्षा मेंदू आणि दोन दोन पाय जमात म्हणजे माणूस ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड जरे वाहतात तो माणूस आहार निद्रा बय मैथून या चार गोष्टी पशुपक्षी करतात पण पाचवी विचार करण्याची शक्ती ज्याच्यात आहे ना तो माणूस जीवशास्त्राच्याच भाषेत सांगायचं झालं तर जसा अंगठा हा चार बोटांपासून वेगळा झाला आणि खरं तर ज्याच्या जीवावर हा कर्तृत्वाचा डोळ्यावर उभा केला अशा निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस माकडाची शेपटी गेली तो दोन पायावर उभा राहिला तो चालू लागला पडू लागला त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोचला त्याच्या बुद्धीची झेप इतकी की तो मंगळावर पोचला त्याने समुद्र काबूस केला त्याने नद्या अडवल्या पण मना नद्या अडवल्या पण मनातले प्रेमाचे झरे आटले त्यांना विशाल समुद्रावर राज्य केलं पण मनात संपूची डबकं तयार झाला एका बाजूला त्यांना ग्रहदा प्रदक्षिणा घातल्या पण दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला त्याच्या संवेदनांनाच ग्रहण लागलं मित्रांनो अगदी सोपं करून सांगायचं झालं तर माणूस माणसापासून दूर गेला माणूस स्वतःच्या मूळ अस्मितेपासून दूर गेला अहो संध्याकाळच्या जेवणावेळी घासातला घास बाजूला करून वाटीभर भाजी शेगाऱ्यांच्या घरी नेऊन देणारी पिढी आज मुरात थकली आहे आज रोज सकाळी शिडा मसाले भात आणि चपात्या कचराकुंडी टाकताना फुटपाथ वर एखाद्या उपाशी लिरायला गरज असेल असं जेव्हा आम्हाला वाटत नाही ना तो तिथे आमच्यातला माणूस हरवला आहे आणि इथंच पाडगावकर म्हणतात की आज हो आली आली ही गटारे चिखलत धुंदक यांच्या माणूस शोधतो मी कोल्या हलत साऱ्या माणूस शोधतो मी गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी मित्रांनो आज कोणताही वर्तमानपत्र काढा न्यूज चॅनल लावा व्हॉट्सअप ओपन करा फेसबुक लॉग इन करा तुम्हाला प्रचंड गर्दी दिसेल प्रचंड गर्दी दिसेल ती माणसांची जी गर्दी थंड असते आया बहिणींची आभर लुटताना एखादा दुर्दवी अपघात होतो रस्त्याच्या थरवडात माणसं कोसळतात तिथंही गर्दी असते पण ती गर्दी मग नसते फोटो काढण्यात शूटिंग करण्यात अहो एमच त्यांचा पूल पडतो तिथंही गर्दी असते हजारोंची पण ती गर्दी धुंडीत असते माणसांना चिंगरून माणसांना चिरडून स्वतःचा जीव वाचवण्यात एखादा भूकंप येतो महापूर येतो दिगाऱ्या खाली हाड्या माणसाची माणसं दाबली जातात पण द दाब जातात पण गर्दीतलाच कोणीतरी गर्दी समोरून भाषण देत असतो तर गर्दीतलाच कोणीतरी प्रेताच्या अंगावरचे दागिने ओरपाडण्यात मग्न असतो गर्दी कुठं नाही रेशनच्या दुकानात गर्दी हॉस्पिटलमध्ये बस गर्दी बसमध्ये गर्दी ले, रेल्वेमध्ये चा गर्दी पण आसपास माणसं उपाशी आहेत लेकरं शाळे विना आहेत शेजारच्या फ्लॅटमध्ये आजोबा औषधी विना एकटेच आहे असं सगळं बघायला आजच्या आमच्या गर्दीला वेळ नाही हो आज मातींच्या भिंतीनं सिमेंट सगळी आला पण माणूसकीचा ओलाव मात्र बापू रे तसा ओढून गेला फ्लॅट सिस्टीम मध्ये अपार्टमेंट मध्ये माणसं घरानं जवळ आली पण मनानं मनाने तेवढीच दूरवली गेली आणि या सर्वांचा परिणाम इथल्या माणसांची मनं मोरदार झाली म्हणून खर तर ह्या व्यासपीठावर हा विषय मांडण्याची गरज मला भासली आणि मित्रांनो मान्य मला इतर प्राण्यांप्रमाणे माणूसही स्वार्थी असतो आणि त्याने ते असावंही पण आपलं भागल्यानंतर इतरांना त्यानेची दानत माणूस सोडून सर्व प्राण्यांमध्ये असते अहो जंगलाचा राजा सिंह देखील आपलं उरलेली शिकार इतर प्राण्यांसाठी सोडून जातो मुळात गर्दीत माणूस हरवण्याचं कारण माणसाचा हुव्यास माणसांचालो आडांनी बाई ह्याच माणसाला म्हणतात की माणसा माणसा कधी होशील माणूस लोभापाई झाला माणसाचा कानूस पण मित्रांनो एवढं सर्व जरी असलं तरी या भयानक गर्दीत माणसाला आपल्याला शोधावंच लागेल आणि त्या माणसाची सुरुवात आपल्या स्वतःच्या अंधकरणापासून करावी लागेल जाती धर्माच्या गर्दीच जो फक्त मी भारतीय आहे अशी एवढं देईल ना तिथं सापडेल आम्हाला माणूस की एखादं झाड विनाकारण तोडताना त्या झाडाला स्वतःच्या लेकऱ्या सारखा कवटाडून उभा राहील तिथं सापडेल आम्हाला माणूस की प्रत्येक घर प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल तिथं सापडेल आम्हाला माणूस की हिंदू मुस्लिम शीख ईसाई हे शब्द जेव्हा गाडले जातील ह्या मातीत तेव्हाच खऱ्या अर्थानं येईल हे माणूस की आणि त्यानंतर पुन्हा या व्यासपीठावर कधी हा विषय मांडण्याची गरज आम्हाला भासणार नाही कारण त्यानंतर ती गर्दी असेल ती मान ती मान त्यानंतर ती गर्दी असेल ती अस्सल माणसांची खर तर पुण्या विद्याचा माहेर गरजलं पुणे तिथे पाच सहा कुत्र्यांना जिवंत जाळलं जातं अन्नात विष टाकून एक नांदेडहून पाठीवर पायतून आल्या एक सख्या बहिणीला कोट्यात साकू खूप सु मारलं जातं मात्र तिथंही सर्व गर्दी थंडी असते खर तर सर्व बदलायचं असेल तर शेवटी नामदेव दसरा असं म्हणतात की चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करा एक तीड सर्वांनीच मिरुंडून खावा माणसाचेच सुप्त असावे माणसाने माणसाचेच गाणे गावे माणसाने माणसाचेच गाणे गावे माणसाने जय हिंद